श्री गणेशाय नमः. पतिव्रतेचिया रीती सांगे देवा बृहस्पती. सहगमनी फलश्रुती येणे परी निरोपिली. विधवापणाचा आचारू सांगता झाला देववरू. पुसता ती ऋषेश्वरू ऐकता श्रोते एकचित्ते. जवळी नसता आपुले पती त्याते मरण झालिया प्राप्ती. काय करावे त्याचे सती सहगमन केवी करावे. अथवा असेल गरोदरी तिने तिथे कन्याकुमरी. काय करावे तिये नारी म्हणून विनविती गुरुसी. ऐकोणी देवांचे वचन सांगता झाला विस्तारोन. एकचित्ते करोन एका श्रोते सकळ. पती जवळी असे जरी सहगमनी जावे तिये नारी. असता आपण गरोदरी करू नये सहगमन. स्तनपानी असता कुमारू तिने करिता पाप थोरू. पुरुष मेला असेल दुरू सहगमन करू नये. तिने असावे विधवापणे विधिपूर्वक आचरणे. सहमाससमाने असे पुण्य परियेसा. विधवापणाचा आचारू करिता असे पुण्य थोरू. निवर्तता आपुला भ्रतारू केशवपण करावे. ज्या का विधवा केश राखिती त्याची एका फलश्रुती. केश पुरुषासी बाधिती नरकापरी परियेसा. यास्तव करणे केशवपण करावे तिने नित्यस्नान. एक वेळा भोजन करावे तिने परियेसा. एक धान्याचे अन्न करावे तिने भोजन. तीन दिवस उपोषण करावे तिने भक्तीने. पाच दिवस पक्षमासास करावा तिने उपवास. अथवा चंद्रायनग्रास भोजन करणे परियेसा. चंद्रोदय बीजेसी एक ग्रास तया दिवशी. चढते घ्यावे पंधरा दिवशी पौर्णिमेसी भोजन. कृष्ण पक्षी येणेपरी ग्रास घ्यावे उतरण नारी. अमावस्या येता जरी एक ग्रास जेवावा. शक्ती नाही जियेसी एकान्न जेवावे परियेसी. अथवा फल आहारेसी अथवा शाका आहार देखा. अथवा घ्यावे क्षीर मात्र कधी न घ्यावे अपवित्र. जेणे राहे प्राण मात्र श्वासोच्छवास चालेयेसा. शयन करिता मंचकावरी पुरुष खाली रौरव घोरी. भोगी नरक निरंतरी पतीसहित परियेसा. करू नये मंगल स्नान अथवा देहमर्दन. गंध परिमल तांबूल जाण पुष्पादी तिने वर्जावे. पुत्राविन असे नारी करणे तर्पण पुत्रापरी. तीळ दर्भ कुशधारी गोत्रनाम उच्चारावे. विष्णुपूजा करावी नित्य आपुला पुरुष हा निश्चित. पुरुष आठवोनी चित्त गुरुस्थानी मानिजे.
पुरुष असता जेणे परी पती निरोपे आचार करी. तेणेची रीती विष्णु अवधारी त्याचे निरोपे आचरावे. तीर्थयात्रा उपासव्रत विष्णुनिरोपे करावे निश्चित. अथवा गुरु द्विजविख्यात त्यांचे निरोपे आचरावे. आपण असता सुवासिनी ज्या वस्तूची प्रीती अंतःकरणी तैशी वस्तू द्यावी धणी विद्वज्जन प्रियांसी. वैशाख माघ कार्तिक मास अनेक स्नानी आचार विशेष. माघ स्नान तीर्थास विष्णु स्मरणे करावे. वैशाखी जळकुंभदान कार्तिकी दीप आराधन. ब्राह्मणा द्यावे घृतदान यथाशक्त्या दक्षिणेसी. माघमासी तिळघृतेसी द्यावे दान विप्रांसी. अरण्यात वैशाख मासी पोई घालीजे निर्मळोदके. शिवालयी ईश्वरावरी गळती ठेविजे निर्मळ वारी. गंध परिमळ पूजा करी तेणे पुण्य अगाध. विप्राचिया घरोघरी उदक घालीजे शक्यानुसरी. अन्न द्यावे निर्धारी अतिथी काळी परियेसा. तीर्थयात्रे जात्या लोक त्या ते घ्याव्या छत्रपादुका. येता आपुल्या गृहांतिका पादप्रक्षालन करावे. वारा घालावा विजणेसी वस्त्र द्यावे परिधानेसी. गंध तांबूल परिमळासी कर्पूर वेलादी परियेसा. जलपात्र द्यावे शक्तीसी गुड पान आम्रपाणेसी. द्राक्ष कर्दळी फळेसी ब्राह्मणा द्यावे मनोहर. जे जे दान द्यावे द्विजा पतीच्या नावे अर्पिजे बोजा. संकल्पून पुरुष काजा धर्म करणे येणे परी. कार्तिकमासी जवान्न अथवा जेविजे एकान्न. वृताकमाश मसूर लवण तैलादी मधु वर्जावे. वर्जावे कांस्यपात्र आणि वर्जावे द्विलमात्र. मणी असावे पवित्र एकाग्रेसी परियेसा. पलाशपात्री भोजन करावे शुची उद्यापन करावे. जे जे व्रत धराते त्या ते उजवावे तत्वता. घृतभरित कांस्यपाद विप्र द्यावे पवित्र. भूमिशयन केले व्रत मंचक द्यावा विप्रासी. जे जे वस्तू त्यजिली आपण ते ते द्यावी ब्राह्मणालागून. रसद्रव्ये एक मास जाण त्याग करावी परियेसा. त्यजोनी दधी क्षीर उद्यापन आचार मनोहर. असशील शक्त्यनुसार देणू द्यावी सालंकृत. विशेषे असे आणिक व्रत दीपदान असे ख्यात. वर्णिता महिमा अनंत देवांसी म्हणे बृहस्पती.
दीपदान भाग सोळा. वरकड नसती धर्म सकळा. या कारणे अनंतफळा दीपदान करावे. माघस्नान माघमासी करणे सूर्योदयासी. येणे परी एक मासी आचरावे भक्तीने.
लाडू तीळ खजुरेसी करुणी पंचपक्वान्ने ब्राह्मणासी. द्यावी तिने भक्तीसी दक्षिणेसहित जाणा. शर्करा मिळे येळेसी तळून आपुन घृतेसी. दान द्यावे यतीसी भोजन द्यावे अतिता. हेमंत ऋतु होता जाण व्हावया शीत निवारण. काष्ठे द्यावी विप्राकारणे वस्त्रे द्यावी द्विजांसी. पर्यंक द्यावा सप्तुतीसी एखाद्या भल्या ब्राह्मणासी. चित्ररत्न वस्त्रेसी कळंब द्यावे विप्रवर्गा. व्हावया शीत निवारण. औषध द्यावे उष्ण उष्ण. तांबूल दान परिपूर्ण द्यावे एकाळ कर्पुरेसी. गृहदान द्यावे विप्रासी सांवत्सरिक ग्रामेसी. जाता तीर्थयात्रेसी पादरक्षा देईची. गंध परिमळ पुष्पेसी पूजा करावी केशवासी. रुद्राभिषेक विधींसी अभिषेकावा गौरीहार. धूपदीप नैवेद्यसी पूजा करावी षोडसी. प्रीती बहु शंकरासी दीपमाळा उजळिता. आणिक सुगंध गंधेसी तांबूल दान विधींसी. कर्पूर लवंगादि विधिवेसी भक्तिभावे अर्पिजे. आपुला पुरुष ध्यावोनी मणी नारायण तो म्हणोनी. पूजा करावी एके मणी भक्तिभावे परियेसा. नेमे असावे तिये नारी न बैसे बैलावरी. लेऊ नये चोळी करी श्वेतवस्त्र नेसावे. रक्त कृष्ण चित्रवस्त्र लेता जाण दोष बहुत. आणिक असे व्रत पुत्राचे बोल वर्तावे. आत्मावे पुत्रनाम म्हणून बोलती वेदागम. पतीपासून पुत्रजन्म पुत्र आज्ञेत असावे. ऐसा आचार विधवेसी असे शास्त्र पुराणेसी. जरी आचरती भक्तीसी सहगमनाचे फळ असे. पापी जरी पती असला असेल पूर्वी निवर्तला. नरकामध्ये वास केला पापरूपे भुंजत. विधवापणे येणे परी आचरण करिजे नारी. मरद होता अवसरी घेऊनी पती स्वर्गी जाय. जितुक्या परी बृहस्पती सांगे समस्त देवांप्रती. लोपामुद्रेची केली स्तुती पतिव्रता शिरोमणी. जितुक्या पतिव्रता नारी समस्त भागीरथीसरी.
त्यांचे पुरुष शंकरापरी पूजा करावी दोघांची.
ऐसे बृहस्पतीचे वचन सांगितले मनी विस्तारून. ऐक बाळे तव मन ज्यावरी प्रीती तेचि करी. दुःख सकळ त्यजोनी मम बोल ठेवी मनी. सांगितले तुज लागोनी परलोक साधन. धैर्य जरी असेल तुजसी सहगमन करी पतीसरसी. विधवापणी आचार करिसी तेही पुण्य तितुकेची.
जे आवड तुझे मनी सांग माये विस्तारोनी. हस्त मस्तकी ठेवोनी पुसतसे प्रेमभावे. ऐकोनी तया अवसरी केले नमन तिये नारी. विनवितसे करुणोत्तरी भक्तिभावे करोनिया. जय जयाजी योगीश्वरा तूचि पिता सहोदरा. माझा प्राण मनोहरा जनक जननी तूसी होय. आल्हे आपण परदेशात जवळी नाही बंधुभ्रात. भेटलेती तुम्ही परमार्थ अंतकाळी सोयरा. सांगितले तुम्ही आचार दोन्ही कष्ट बहु विधावपणी. अशक्य आम्हा न टाके स्वामी असाधारण असे दातारा. तारुण्यपण मजसी लावण्य असे देहासी. निंदापवाद शरीरासी घडेल केवी वर्तमान. संतोष होतो माझे मनी पुण्य अपार सहगमनी. पतीसवे संतोषोनी जाईन स्वामी निर्धारे. म्हणोनी मागुती नमस्कारी माथा ठेवी चरणावरी. स्वामी माते तारी तारी भवसागरी बुडतसे. करुणा कृपेचा सागर उठवितसे योगेश्वर. देता झाला अभयकर म्हणे पतीसवे जावे. तोची ठाव पुरुषासी जाय माते सांगतेसी. सांगेन तुज विशेषी ऐक माते एकचित्ते. आलात तुम्ही दर्शनी श्रीगुरुभेटी लागोनी. आरोग्य होईल म्हणोनी भक्तिभावे करोनिया. होणार जाली ब्रह्मकरणी काळासी जिंकिले नाही कोणी. जैशी ईश्वर निर्वाणी तैसे परी होतसे. ब्रह्मलिखित न चुके जाण जे जे भोगणे असेल आपण. घडे तैसे श्रुतिवचन दुःख कोणी करू नये. हरिश्चंद्र राजा देखा डोंबाघरी वाहे उदका. बळी अजिंक्य ऐका तोही गेला पाताळा. सहस्रकोटी वर्षे ज्यासी आयुष्य असे रावणासी. काळ तया प्रती ग्रासी दुर्योधना काय झाले. भीष्मदेव इच्छारमणी तेही पडले रणांगणी. परीक्षिती सर्पाफेणी लपता काय झाले तया. अनंत अवतार येणे परी होऊनी गेले संसारी. देव दानव येणे परी सकळ काळा आधीन.
या कारणे काळासी कोणी जिंकिले नाही क्षितीसी. सकळ देव दानवांसी काळ जिंकी निर्धारे. काळा जिंकिता नाही कोणी एका श्रीगुरुवाचोनी. भाव असे ज्याचे मनी त्यासी प्रत्यक्ष असे जाण. आता तुम्ही ऐसे करणे जावे त्वरित सहगमणे. अंतकाळ होताक्षणी श्रीगुरुदर्शना जाय म्हणे. म्हणोनी भस्म तये वेळी लाविता झाली कपाळी. रुद्राक्ष चारी तत्काळी देता जाहला तये वेळी. योगी बोले तियासी रुद्राक्ष बांधी कंठासी. दोन्ही प्रेतकर्णासी बांधोनी दहन करावे. आणिक एक सांगेन तुज गुरुदर्शना जाई सहज. रुद्रसूक्त म्हणती द्विज गुरुचरण प्रक्षाळिता.
तेचि तीर्थ घेवोनी आपुला देह प्रोक्षुनी. प्रेतावरी आणोनी प्रोक्षण करावे भक्तीने. मग जावे सहगमनेसी वाणे द्यावी सुवासिनीसी. अनेक द्रव्ये वेचुनी हर्षी विप्रा तोषवावे बहुत. ऐशा परी तियेसी सांगोनी गेला तापसी. पतिव्रता भावेसी करी आयती त्यावेळी. भले ब्राह्मण बोलावुनी षोडश कर्मे आचरोनी. प्रेतासी प्रायश्चित्त देऊनी औपासण करविताती. सुस्नात होऊनी आपण पीतांबर नेसोन. सर्वाभरणे लेबोन हळदी कुंकू लावितसे. औपासन प्रेतासी करविताती विधींसी. प्रेत बांधोनी काष्ठेसी घेऊनी गेले गंगेत. अग्नी देऊनी तळहातेसी निघाली पतिव्रता कैसी. आनंद बहु मानसी प्रेतापुढे जातसे.
सोळा वरुषांचे तारुण्यपण सुंदर रूप लावण्य. ल्यायिली जे आभरणे लक्ष्मीसरसी दिसतसे. मिळोनिया नरनारी पाहो आल्या सहस्त्रचारी. माथा तुकविती सकळी पतिव्रता म्हणोनिया. एक म्हणती काय नवल पूर्ववयेसी असे बाळ. काय दैव पूर्वफळ पतीसवे जातसे. देखिले नाही पतीचे मुख नाही जहाले की बाळक. कैसा जीव झाला एक आनंदरूपे जातसे.
म्हणती शिकवा इसी वाया का हो जीव देसी. परतुनी जाई माहेरासी आपुल्या मातापित्यांजवळी. एक म्हणती ज्ञानवंता सत्य नारी पतिव्रता.
बुद्धी देगा जगन्नाथा सकळ स्त्रिया ऐसीच. धन्य इची मातापिता बेचाळीस उद्धरले आता. प्रेतापुढे चालता एक एक पाऊल अश्वमेधफळ. येणे परी नदीतीरासी गेली नारी पतीसरसी. कुंड केले अग्नीसी काष्ठे शेणी अपरिमित. अग्निकुंड सान्निध्येसी ठेविली तया प्रेतासी. बोलावोनी सुवासिनींसी देई झाली वाण देका. सुपे चोळी कुंकुमेसी हळदी काजळ परियेसी. तोडर कंठसूत्रेसी सुवासिनीसी देतसे. गंधपुष्पादी परिमळेसी पूजा केली सुवासिनीसी. द्रव्य दिधले अपारेसी समस्त ब्राह्मणा तयेवेळी. नमन करुणी समस्तांसी निरोप मागतसे हर्षी. आपण जाते माहेरासी लोभ असो द्यावा म्हणतसे. माता पिता शूलपाणी उमा गौरी अंतःकरणी. आम्हा बोलाविल सुगुणी प्रेमभावे करोनिया. आली श्रावणी दीपवाळी आम्ही जातो मातेजवळी. पतीसहित मने निर्मळी जाते लोभ असो द्यावा. समागमे लोक आपुले होते जे का सवे आले. त्यांसी सांगतसे बाळे परतोनी जावे ग्रामासी. पुसता श्वसुर मामेसी त्यातेन सांगावे परियेसी. प्राण देतील आम्हासी हत्या तुम्हा घडेल.
त्यासी तुम्ही सांगावे ऐसे क्षेम आहे तीर्थवासे. भीमा तीरस्थान ऐसे श्रीगुरूचे सान्निध्य. आलो श्रीगुरु दर्शनासी आरोग्य झाले पतीसी. राहिलो आपण संतोषी म्हणोनी सांगा घरी आमुचे. ऐसे सांगा शशुरमामीसी आमुचे मातापितादिकांसी. इष्टजन सोयरियांसी सांगा येणे परी तुम्ही. ऐसे वचन ऐकोनी दुःख पावले सकळ जन. आपण असे हास्यवदन प्रेताजवळी उभी देखा. अग्निकुंडी तये क्षणी घालिताती काष्टशेणी. तो आठवण झाली क्षणी योगेश्वराचा उपदेश. मनरुद्राक्ष काढोनिया दोन्ही बांधिले प्रेताचिया श्रवणी. कंठसूत्री दोन ठेवोनी पुसतसे ब्राह्मणासी. विणवितसे द्विजांसी संकल्प केला म्या मानसी. श्रीगुरुमूर्ती आहे कैसी आपल्या दृष्टी पाहीन. दृष्टी देखोनिया स्वामीसी त्वरित येईन अग्निकुंडापासी. आज्ञा झालिया वेगेसी त्वरित येईन म्हणतसे. ऐकोणी ती येचे वचन बोलताती द्विजजन. दहन होता अस्तमान त्वरित जाऊनी तुम्ही यावे. पुसोनिया विप्रांसी निघाली नारी संगमासी. जेथे होता ऋषिकेशी श्री नरसिंह सरस्वती. सर्व येती नरनारी विप्रमेळा नानापरी. कौतुक पाहती मनोहरी पतिव्रता स्त्रियेची.
जाता मार्गी स्तोत्र करी म्हणे स्वामी नरकेसरी. अभाग्य आपुले पूर्वापरी म्हणोनी आम्हा अव्हेरिले. तूचि दाता सर्वेश्वर शरणागतांचा आधार. ऐसे तुझे ब्रीद थोर कामे आपण न लाधेची. हेळामात्रे त्रिभुवनाची रची स्वामी रजोगुणे सृष्टीसी. सत्त्वगुणे सृष्टीसी प्रतिपाळिसी तूचि स्वामी. तमोगुणे निश्चयेसी प्रलय समस्त जीवांसी. त्रिगुण तूचि होसी त्रिमूर्ती तूचि देवा. तुजपाशी सर्व सिद्धी लोळंघिती तव विधी. देखिली आमुची कुंडी बुद्धी जाणोनी माते अव्हेरिली. एखादा नर बाधा करी जावोनी सांगती राजद्वारी. क्षण न लागला अवसरी राजा साह्य करी तयांसी. रोग होता मनुष्यासी जावोनिया वैद्यापासी. औषध करी तात्काळेसी आरोग्य तया होतसे. तू त्रिमूर्तींचा अवतार ख्याती झाली अपरंपार. सर्व भक्त जना आधार म्हणोनी सेविती सकळ जन. अपार आपण काय केले भेटीसी वीस गावे आले. माता पिता विसरले तुझ्या ध्याने स्वामिया. होसी तुझी माता पिता म्हणोनी आले धावता. भेटी होता आरोग्यता पतीस व्हावी म्हणोनिया. आपुले समान असती नारी त्या नांदता पुत्रपौत्री. आपण झाले दगडापरी पुत्र नाही आपणासी. पती आपुला सदा रोगी कैचा पुत्र आपणालागी. तरी याची काम्यालागी निघोनी आले स्वामिया. आरोग्य होईल पतीसी पुत्र होईल आपणासी. आशा धरुणी मानसी आले स्वामी कृपासिंधू.
पुरले माझे मनोरथ आरोग्य झाला प्राणनाथ. पुत्र झाले बहुत नवल झाले स्वामिया. मनोरथ पावला सिद्धीसी म्हणोनी आल्हे पुसावयासी. जाते आता परलोकासी कीर्ती तुझी घेऊनी. ऐशा परी ध्यान करीत आली अमरजा संगमी त्वरित. वृक्ष असे अश्वत्थ देखिती झाली स्वामिया. उभी ठाकोनिया दुरी तया साष्टांग नमन करी. श्रीगुरु म्हणे त्यावसरी सुवासिनी होय ध्रुव. ऐसे म्हणता मागुती नमन करी एक भक्ती. पुनरपि स्वामी तेनेच रीती अष्टपुत्रा होय म्हणतसी. ऐसे ऐकोनिया वचन हास्य करीती सकळ जन. सांगताती विस्तारोन गुरु लागी सत्वर. विप्र म्हणती स्वामीसी इचा पती पंचत्वासी. पावला परंधामासी सुवासिनी केवी होय. प्रेत नेले स्मशानासी ही आली सहगमनासी. निरोप घ्यावया तुम्हापासी आली असे स्वामिया.
तुमचा निरोप घेओनी अग्निकुंडा जाओनी. समागमे पतिशयनी दहन करणी तियेसी. ऐकोनी त्याचे वचन श्रीगुरु म्हणती हासून. इचे स्थिर अहेवपण मरण केवी घडेईसी. गुरु म्हणती जा वेळी आता आणा प्रेत आम्हाजवळी. प्राण गेला कवणे वेळी पाहू म्हणती अवधारा. श्रीगुरु म्हणती द्विजांसी आमुचे बोल जहाले इसी. अहेवपण स्थिर इसी संदेह न धरावा मनात. या बोलाचा निर्धारू करील आता कर्पूरगौरू. नका प्रेत संस्कारू आणा प्रेत आम्हाजवळी. श्रीगुरूंचा निरोप होता आणो गेले धावत प्रेता.
पाहाती लोक कौतुका अभिनव म्हणताती. इतुके होता ते अवसरी आले विप्र तेथवरी. पूजा करती मनोहरी श्रीगुरूची भक्तीने. रुद्रसूक्त म्हणोनी अभिषेक करीती श्रीगुरुचरणी. षोडशोपचारी विस्तारुनी पूजा करीती भक्तीने. तीर्थपूजा नानापरी पूजा करती उपचारी. इतुकिया अवसरी घेऊनी आले प्रेतासी. प्रेत आणोनी देखा ठेविले श्री गुरु सन्मुखा. श्रीगुरु म्हणती विप्रलोका सोडा वस्त्र दोर त्याचे. चरणतीर्थ तयावेळी देती त्या विप्रांजवळी. प्रोक्षा म्हणती तात्काळी प्रेत सर्वांगी स्तपन करा. श्रीगुरु निरोपे ब्राह्मण प्रेतासी करती तीर्थस्तपन. अमृतदृष्टीसी आपण पाहती प्रेत अवधारा. पाहता सुधा दृष्टी करुण प्रेत झाले संजीवन. उठोनी बैसे तक्षण अंग मुरडीत परियेसा. नग्न म्हणून लाजत प्रेत झाले सावचित्त.
नवे वस्त्र नेसत येऊनी बैसे एकीकडे. बोलावोनी स्त्रियेसी पुसतसे विस्तारेसी. कोठे आणिले मजसी यतीश्वर कोण सांगे. इतके लोक असता का का वो तू न करसी चेता. निद्रा आली मदोन्मत्ता म्हणोनी सांगे स्त्रियेसी. ऐकून पतीचे वचन सांगती झाली विस्तारून. उभी राहून दोघेजण नमन करीती श्रीगुरूसी. चरणी माथा ठेवून स्तोत्र करीती दोघेजण. पाहती लोक सर्वजण महाआनंद प्रवर्तला. म्हणती पापरूपी आपण पाप केले दारुण. पापासाव अनुसंधान जन्म जहालो परियेसी. दुर्बुद्धीने वर्तलो पापसागरी बुडालो. तुझे चरण विसरलो त्रयमूर्ती जगद्गुरू.
सकळ जीवमात्रांसी रक्षिता शंकर तू होसी. ख्याती तव त्रिभुवनासी शरणागता रक्षिसी. त्राही त्राही जगद्गुरु विश्वमूर्ती परात्परू. ब्रह्मा विष्णू शंकरू सच्चिदानंद स्वरूप तू. त्राही त्राही विश्वकर्ता त्राही त्राही जगद्भर्ता. कृपासागरा जगन्नाथा भक्तजन विश्राया. जय जयाजी गुरुमूर्ती जटाजूट पशुपती. अवतरलासी तू क्षिती मनुष्यदेह धरोनिया. त्राही त्राही पिनाकपाणी त्राही देवा तू शिरोमणी. भक्तजन पाळोनी रक्षितोसी निरंतर. सर्वाभूती तुची वससी नमन तुझे चरणासी. मजऐसे गमलासी मातारूप वर्तत तू. त्रिभुवनी तव करणी माथा ठेविला तुझे चरणी. निश्चय केला माझे मनी पुनर्जन्म नव्हे आता. विश्वकारण करीसी हेळा मात्रे दृष्टी रशीसी. मजऐसे गमलासी अज्ञानरूपे वर्तत. तुझी न एके एखादा जरी कोपसी त्वरित त्यावरी. माझे मनी येणे परी निष्कलंक तू दिसतीसी. क्रोध नाही तुझे मनी आनंदमूर्ती तुची सहस्त्रगुणी. भक्तजना संरक्षणी कृपासागर स्वामिया. जीवमात्रा कृपा करीसी शरणागता ते रक्षिसी. इहपत्र सौख्या ते देसी चतुर्विध पुरुषार्थ. तुची करुणेचा सागरू चिन्मात्रा अगोचरू. श्री नरसिंह सरस्वती गुरु क्षमा करणे स्वामिया. ऐसे नाना परीसी स्तोत्रे केली श्रीगुरुसी. श्रीगुरुमूर्ती संतोषी आश्वासिती तयेवेळी. अष्टपुत्र पूर्णायुषी होतील सत्य तुजसी. हो का श्रीमंत अतिहर्षी गेले तुमचे पूर्वदोष. चतुर्विध पुरुषार्थ लभ्य झाले तुम्हासी यथार्थ. सांडोनी संदेह त्वरित सुखे असा म्हणती गुरु. इतके होता ते अवसरी मिळाल्या होत्या नरनारी. जयजयकार अपरंपारी प्रवर्तला तयेवेळी. नमन करीती सकळ जन स्तोत्र करिताती गायन. करिताती नीरांजन जयजयकार प्रवर्तला. तयामध्ये विप्र एक होता धूर्त कुबुद्धिक.
आपुले मनी आणोनी तर्क श्रीगुरूसी पुसतसे. विप्र म्हणे श्रीगुरूसी विनंती स्वामी परियेसी. संशय आमुचे मानसी होत आहे स्वामिया. वेदशास्त्रे पुराणे बोलताती सनातनी. ब्रह्मलिखित सत्य जाणे म्हणोनी वाक्य निर्धारिपा. घडला नाही अपमृत्यु यासी दिवा मरण परियेसी. आला कैसा जीव यासी ब्रह्मलिखित सत्य मिथ्या. न कळे त्याच्या अभिप्राया निरोपावे गुरुराया. गुरु म्हणती हासोनिया तया मूर्ख ब्राह्मणासी. गुरु म्हणती तयासी सांगेन तुझ विस्तारेसी. पुढील जन्माच्या आयुष्यासी उसणे घेतले परियेसा. आम्ही तया ब्रह्मदेवासी मागून घेतले करुणेसी. पुढील जन्मी परियेसी वर्षे तीस संख्या पै. भक्त जन रक्षावयासी मागून घेतले ब्रह्मदेवासी. म्हणून सांगती विस्तारेसी तया विप्रवर्गाते. तटस्थ झाले सकळ जन साष्टांग करीती नमन. गेले आपुलिया भुवना ख्याती झाली बहुराष्ट्रा. पतिव्रतेने पतीसहित स्नान केले संगमात. अंतःकरणी संतोष बहुत पूजा करीती भक्तीसी. अपार द्रव्य वेचोनी विप्र तोषवोनी आराधनी. सूर्य जाता अस्तमानी येती गुरुच्या मठासी. स्त्री पुरुष नमस्कार करिताती वारंवार. पूजा सामग्री उपचार आरती करीती श्रीगुरुसी. सिद्ध म्हणे नामधारका पुढे अपूर्व वर्तले ते एका. कथा असे अपूर्व देखा सांगेन एका एकचित्ते. म्हणे सरस्वती गंगाधर सांगे गुरुचरित्र विस्तार.
ऐकता पावेन मनोहर
सकळाभीष्टे पावती. इति श्री गुरुचरित्रामृत. उठविले विप्राचे प्रेत सौभाग्य देवोनी अद्भुत परम तयासी तोषविले. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरू श्री नृसिंह सरस्वतुपाख्याने सिद्धनामधारक संवादे प्रेतसंजीवनम नाम द्वात्रिंशोऽध्याय. श्री गुरुदत्तात्रेयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त.